नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या प्रो कबड्डीच्या विशेष भागामध्ये आज आपण Pro Kabaddi League गाजवणाऱ्या महाराष्ट्राच्या टॉप दहा दिग्गज रेडर्स बद्दल माहिती करून घेणार आहोत. चला तर मग मंडळी, सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, दोन हजार चौदा मध्ये Pro Kabaddi लीगला सुरू झाल्यापासून महाराष्ट्रातील अनेक खेळाडूंनी विविध संघांसाठी दमदार कामगिरी करून दिली आहे. चला तर जाणून घेऊया याच टॉप दहा खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती. मंडळी, या यादीमध्ये दहा नंबरला आहे do or die specialist Mahendra Rajput. Pro Kabaddi League मध्ये एम जे आर या नावाने प्रसिद्ध असलेला महेंद्र राजपूत याने Pro Kabaddi League मध्ये पर्व एक मध्ये बंगाल वॉरियर्स संघाकडून पदार्पण केलं होतं. तो बंगाल वॉरियर्स संघाकडून Pro Kabaddi पर्व एक ते Pro Kabaddi पर्व चार मध्ये खेळला होता. त्याने Pro Kabaddi पर्व एक मध्ये आठ सामन्यामध्ये एकवीस गुण, पर्व दोन मध्ये बारा सामन्यामध्ये छप्पन्न गुण, पर्व तीन मध्ये आठ सामन्यात सव्वीस गुण आणि पर्व चार मध्ये त्याला खेळण्याची संधी मिळाली नव्हती. त्यानंतर त्याने Pro Kabaddi League मध्ये गुजरात जायंट संघाकडून खेळताना Pro Kabaddi पर्व पाच मध्ये सतरा सामन्यामध्ये बासष्ट गुण, पर्व सहा मध्ये तेरा सामन्यामध्ये तीस गुण, पर्व आठ मध्ये सतरा सामन्यांमध्ये पासष्ट गुण, पर्व नऊ मध्ये पंधरा सामन्यात चोपन्न गुण मिळवले होते. Do or die specialist Mahendra Rajput हा Pro Kabaddi League मध्ये दोनशे चौऱ्याण्णव गुण मिळवून या यादीमध्ये दहाव्या नंबरला आहे. या यादीमध्ये नऊ नंबरला आहे महाराष्ट्राची रेड मशीन म्हणून ओळखला जाणारा आकाश शिंदे. Pro Kabaddi League मध्ये स्काय या नावाने प्रसिद्ध असलेला आकाश शिंदे याने Pro Kabaddi League पर्व आठ मध्ये पुणेरी पलटण संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व आठ मध्ये तीन सामन्यात नऊ गुण, पर्व नऊ मध्ये बावीस सामन्यात एकशे बेचाळीस गुण, पर्व दहा मध्ये तेरा सामन्यात अठ्ठावन्न गुण, पर्व अकरा मध्ये एकोणीस सामन्यांमध्ये त्र्याण्णव गुण मिळवले आहेत. Pro Kabaddi पर्व दहा विजेत्या पुणेरी पलटण संघाच्या विजयात त्याने महत्वाची भूमिका बजावली होती. आता Pro Kabaddi पर्व बारा साठी त्याची बेंगळुरू बुल्स संघामध्ये निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राची रेड मशीन आकाश शिंदे हा Pro Kabaddi League मध्ये एकूण दोनशे शहाण्णव गुण मिळवून या यादीमध्ये नवव्या क्रमांकावर आहे. या यादीमध्ये आठव्या नंबरला आहे निलेश साळुंके. Pro Kabaddi League मध्ये आपल्या खतरनाक रेडिंगमुळे प्रसिद्ध असलेल्या निलेश साळुंके याने पर्व तीन मध्ये पुणेरी पलटण संघाकडून प्रो कबड्डी मध्ये पदार्पण केलं होतं.
त्याने पर्व तीन मध्ये एकूण सात सामन्यात दहा गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये तेलुगू टायटन संघाकडून खेळताना पर्व चार मध्ये पंधरा सामन्यात बासष्ट गुण, पर्व पाच मध्ये एकवीस सामन्यात एकशे पाच गुण, पर्व सहा मध्ये एकोणीस सामन्यात पंच्याऐंशी गुण मिळवले होते. त्यानंतर त्याची Pro Kabaddi लीग मध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघामध्ये निवड करण्यात आली. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून खेळताना पर्व सात मध्ये एकोणीस सामन्यात एकूण एकाहत्तर गुण मिळवले होते. निलेश साळुंके हा Pro Kabaddi लीग मध्ये एकूण तीनशे अठरा गुण मिळवून या यादीमध्ये तो आठव्या क्रमांकावर आहे. या यादीमध्ये सात नंबरला आहे Pankaj Mohite. Pro Kabaddi लीग मध्ये आपल्या खतरनाक रेडिंगमुळे प्रसिद्ध असलेला Pankaj Mohite याने Pro Kabaddi लीग मध्ये पर्व सात मध्ये पुणेरी पलटण संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व सात मध्ये सोळा सामन्यात एकशे तेरा गुण, पर्व आठ मध्ये सात सामन्यात तेवीस गुण, पर्व नऊ मध्ये तेरा सामन्यात साठ गुण, पर्व दहा मध्ये बावीस सामन्यात एकशे दहा गुण व पर्व अकरा मध्ये बावीस सामन्यात एकशे सोळा गुण मिळवले आहेत. Pro Kabaddi पर्व दहा विजेत्या पुणेरी पलटण संघाच्या विजयात त्याने महत्वाची भूमिका बजावली होती. रेड मशीन Pankaj Mohite याने Pro Kabaddi लीग मध्ये एकूण तीनशे नव्वद गुण मिळवून या यादीमध्ये तो सातव्या क्रमांकावर आहे. या यादीमध्ये सहाव्या नंबरला आहे Aslam Inamdar. Pro Kabaddi लीग मध्ये आपल्या खतरनाक अष्टपैलू खेळामुळे प्रसिद्ध असलेल्या Aslam Inamdar याने Pro Kabaddi लीग मध्ये पर्व आठ मध्ये पुणेरी पलटण संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व आठ मध्ये तेवीस सामन्यात एकशे एकोणनव्वद गुण, पर्व नऊ मध्ये सतरा सामन्यात दीडशे गुण, Pro Kabaddi पर्व दहा मध्ये तेवीस सामन्यात एकशे अडुसष्ट गुण, पर्व अकरा मध्ये सात सामन्यात अडतीस गुण मिळवले आहेत. Pro Kabaddi पर्व दहा विजेत्या पुणेरी पलटण संघाचा तो कर्णधार देखील राहिला आहे. अष्टपैलू Aslam Inamdar Pro Kabaddi लीग मध्ये एकूण चारशे ऐंशी गुण मिळवून या यादीमध्ये तो सहाव्या क्रमांकावर आहे. या यादीमध्ये पाच नंबरला आहे Ajinkya Pawar. Pro Kabaddi लीग मध्ये आपल्या खतरनाक रेडिंगसाठी प्रसिद्ध असलेल्या Ajinkya Pawar याने Pro Kabaddi लीग मध्ये पर्व सहा मध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व सहा मध्ये सतरा सामन्यात पंच्याहत्तर गुण, पर्व सात मध्ये चौदा सामन्यात एकोणीस गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये तमिळ तलावास संघाकडून खेळताना Pro Kabaddi पर्व आठ मध्ये अठरा सामन्यात एकशे चौदा गुण, पर्व नऊ मध्ये बावीस सामन्यात एकशे एक्केचाळीस गुण, पर्व दहा मध्ये एकवीस सामन्यात एकशे तेहतीस गुण मिळवले होते.
त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये बेंगलुरू बुल्स संघाकडून खेळताना पर्व अकरा मध्ये सतरा सामन्यामध्ये चौसष्ट गुण मिळवले आहेत. Ajinkya Pawar हा Pro Kabaddi लीग मध्ये पाचशे चौदा गुण मिळवून या यादीमध्ये तो पाचव्या क्रमांकावर आहे. या यादीमध्ये चार नंबरला आहे Kashiling Adake. Pro Kabaddi League मध्ये आपल्या खतरनाक रेडिंगसाठी आणि हनुमान उडीसाठी प्रसिद्ध असलेल्या Kashiling Adake याने Pro Kabaddi पर्व एक मध्ये दबंग दिल्ली केसी संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व एक मध्ये एकूण चौदा सामन्यांमध्ये एकशे बावीस गुण, पर्व दोन मध्ये चौदा सामन्यांमध्ये एकशे सत्याहत्तर गुण, पर्व तीन मध्ये अकरा सामन्यांमध्ये अठ्याहत्तर गुण, Pro Kabaddi पर्व चार मध्ये तेरा सामन्यांमध्ये एकोणनव्वद गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi League मध्ये you Mumba संघाकडून खेळताना पर्व पाच मध्ये एकूण वीस सामन्यांमध्ये एकशे बावीस गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi League मध्ये बेंगलुरू बुल्स संघाकडून खेळताना पर्व सहा मध्ये एकूण वीस सामन्यांमध्ये चौऱ्याऐंशी गुण मिळवले होते. Pro Kabaddi पर्व सहा मध्ये बेंगलुरू बुल्स संघाला विजेतेपद मिळवून देण्यामध्ये त्याने मोलाचा वाटा उचलला होता. Kashiling Adake हा Pro Kabaddi League मध्ये एकूण पाचशे एकसष्ट गुण मिळवून या यादीमध्ये तो चौथ्या नंबरवर आहे. या यादीमध्ये तीन नंबरला आहे रिशांक देवाडिका. Pro Kabaddi League मध्ये आपल्या खतरनाक रेडिंगसाठी प्रसिद्ध असलेल्या रिशांक देवाडिका याने Pro Kabaddi पर्व एक मध्ये you Mumba संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व एक मध्ये एकूण सोळा सामन्यांमध्ये सत्याहत्तर गुण, पर्व दोन मध्ये तेरा सामन्यांमध्ये अठ्ठावन्न गुण, पर्व तीन मध्ये सोळा सामन्यांमध्ये एकशे पंधरा गुण, पर्व चार मध्ये चौदा सामन्यांमध्ये सत्तर गुण मिळवले आहेत. त्यानंतर त्याने Pro Kabaddi League मध्ये युपी योद्धा संघाकडून खेळताना पर्व पाच मध्ये एकवीस सामन्यात एकशे सत्तर गुण, पर्व सहा मध्ये तेवीस सामन्यात एकशे चार गुण, पर्व सात मध्ये अठरा सामन्यामध्ये सत्याहत्तर गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi League मध्ये बंगाल वॉरियर्स संघाकडून खेळताना Pro Kabaddi पर्व आठ मध्ये एकूण एका सामन्यामध्ये एक गुण मिळवला होता. रिशांक देवाडिका हा Pro Kabaddi League मध्ये एकूण सहाशे पंचवीस गुण मिळवून या यादीमध्ये तो तिसऱ्या क्रमांकावर आहे.
या यादीमध्ये दोन नंबरला आहे श्रीकांत जाधव. Pro Kabaddi लीग मध्ये आपल्या खतरनाक रेडिंगसाठी प्रसिद्ध असलेल्या श्रीकांत जाधव याने Pro Kabaddi लीग पर्व तीन मध्ये बंगाल वॉरियर्स संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व तीन मध्ये पाच सामन्यात दहा गुण, पर्व चार मध्ये पाच सामन्यात सात गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये युंबा संघाकडून खेळताना पर्व पाच मध्ये एकोणीस सामन्यात अठ्ठ्याण्णव गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये युपी योद्धा संघाकडून खेळताना पर्व सहा मध्ये पंचवीस सामन्यात एकशे शेहेचाळीस गुण, पर्व सात मध्ये बावीस सामन्यात एकशे बावन्न गुण, पर्व आठ मध्ये तेवीस सामन्यात एकशे शेहेचाळीस गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये बंगाल वॉरियर्स संघाकडून खेळताना पर्व नऊ मध्ये एकवीस सामन्यात एकशे एकोणतीस गुण, पर्व दहा मध्ये पंधरा सामन्यात पंच्याहत्तर गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून खेळताना पर्व अकरा मध्ये सहा सामन्यात एकूण अकरा गुण मिळवले होते. श्रीकांत जाधव Pro Kabaddi लीग मध्ये एकूण सहाशे ब्याण्णव गुण मिळवून या यादीमध्ये तो दुसऱ्या क्रमांकावर राहिला आहे. या यादीमध्ये एक नंबरला आहे बाहुबली Siddharth Desai. Pro Kabaddi लीग मध्ये आपल्या खतरनाक रेडिंगसाठी बाहुबली या नावाने प्रसिद्ध असलेल्या Siddharth देसाई याने Pro Kabaddi लीग पर्व सहा मध्ये यू मुंबा संघाकडून पदार्पण केलं होतं. त्याने पर्व सहा मध्ये एकवीस सामन्यांमध्ये दोनशे एकवीस गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये तेलुगू टायटन्स संघाकडून खेळताना पर्व सात मध्ये बावीस सामन्यात दोनशे वीस गुण, पर्व आठ मध्ये तीन सामन्यात पस्तीस गुण, पर्व नऊ मध्ये सतरा सामन्यात एकशे चव्वेचाळीस गुण मिळवले होते. त्यानंतर त्याने Pro Kabaddi लीग मध्ये हरियाणा स्टीलर्स संघाकडून पर्व दहा मध्ये खेळताना सतरा सामन्यात एकूण ब्याऐंशी गुण मिळवले होते. बाहुबली Siddharth Desai Pro Kabaddi लीग मध्ये एकूण सहाशे त्र्याण्णव गुण मिळवून या यादीमध्ये तो पहिल्या क्रमांकावर राहिला आहे. तर मंडळी, हे होते Pro Kabaddi लीग गाजवणारे महाराष्ट्रातील मराठमोळे खेळाडू. मंडळी, तुमचा आवडता महाराष्ट्रातील Pro Kabaddi खेळाडू कोणता कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.